जे तरुण या दूध व्यवसायामध्ये येणार आहेत त्यांच्यासाठी युनिट अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे जमीन कमी आहे, घरचे पण काम करणार आहेत, त्यांच्यासाठी एक छोटं युनिट आपण चालू करू शकतो. याच्यामध्ये 8 जनावरांचं युनिट अतिशय महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी 5 गायी खरेदी कराव्या लागतील आणि 120 दिवसानंतर ज्यावेळेला 35% दूध खाली येतं त्यावेळेला पुन्हा 3 गायी त्याच्यामध्ये टाकता याव्यात. म्हणजेच काय, एक वर्षामध्ये जर 8 जनावरं जर गोठ्यात राहत म्हणजे जर उभी केली तर त्याच्यामध्ये 5 कायमस्वरूपी दुधामध्ये राहतील आणि 3 जनावरं किंवा 3 गायी ह्या ड्रायमध्ये राहतील. आणि ज्यांच्याकडं आर्थिक बाजू सक्षम आहे, शेतीवाडी जास्त आहे, माणूस ठेवून त्यांनी दूध व्यवसाय जर करणार असतील तर पशुपालक मित्रांनो यासाठी 15 जनावरांचं युनिट हे अतिशय महत्त्वाचं आहे. सुरुवातीला 10 गायी खरेदी करायच्या आणि 120 दिवसानंतर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा त्याच्यामध्ये 5 गायी टाकायच्या आहेत. म्हणजेच काय, सकाळी आणि संध्याकाळी 15 गायीच्या युनिटमध्ये 100 लिटर जर दूध तुम्हाला या ठिकाणी किंवा 125 लिटर जर दूध या ठिकाणी मिळालं तर तुम्हाला एका नोकरीपेक्षाही हा दूध धंदा फायदेशीर ठरणार आहे. आणि छोट्या युनिटमध्ये जर काम करायचं असेल तर 8 जनावरांच्यापैकी 5 जनावरं जर दुधामध्ये या ठिकाणी ठेवली तर निश्चितपणानं 30 ते 40 हजार रुपयाची एक नोकरी किंवा एक चांगला उत्कृष्ट असा व्यवसाय तुम्हाला या ठिकाणी उभा करण्यासाठी तुम्हाला ह्या युनिटची मदत होती.